chopda आगारात नविन बी एस 6 वाहनांचे आमदार प्रा चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. चोपडा तालुक्याचे आमदार प्रा चंद्रकांत सोनवणे यांच्या मागणीवरून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी चोपडा आगारास एसटीच्या ताफ्यात नवीनच दाखल झालेल्या बी एस 6 10 वाहने देण्याचे जाहीर केले व त्या अनुषंगाने आज दिनांक 2 एप्रिल रोजी नवीन 5 बी एस 6 bus मिळाल्याने आमदार प्रा चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते व माजी आमदार लताताई सोनवणे, आगार प्रमुख महेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा साजरा करण्यात आला. आगाराचा संपूर्ण परिसर रांगोळीने तर नवीन बसेस फुलांनी सुशोभित करून, बसेसची पूजा करून मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी शिवसैनिक, बस कर्मचारी, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.